नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत पाणी वाचवा पाणी जिरवा हा संदेश घेऊन येणारी एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आज देशामध्ये अनेक ठिकाणी पाण्याचा दुर्भिक्ष तयार झालेला आहे. तापमान प्रचंड वाढलेलं असून सूर्य आग ओतत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची कत्तल अद्यापही सुरू आहे. सातपुड्यासारखी नैसर्गिक देणगी आपण संपवत चाललेलो आहोत. अनेक जंगलं नष्ट होत असल्याने ओझोनची जी लेअर आहे ती लेअरसुद्धा सध्या कमी होताना दिसते. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये प्रतिमाणशी अडीच हजार झाडांची संख्या आहे. हेच प्रमाण भारतामध्ये केवळ प्रतिमाणशी सत्तेचाळीसच्या आसपास आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण या संदर्भामध्ये पावलं उचलली नाहीत तर येणारा काळ भीषण असणार आहे. कारण जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्याचं तापमान सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसवर जाऊन पोहोचलेलं आहे. भविष्यात हे तापमान अजूनसुद्धा वाढणार आहे. अजूनही जर आपण जागा झाले नाही तर मात्र पुढे येणारी जी समस्या आहे ती अत्यंत गंभीर गंभीर असणार आहे. प्रतिमाणशी भारतामध्ये वीस हजार झाडं लावण्याची सध्या गरज आहे. एकशे चाळीस ते दोनशे करोडच्या आसपास पोहोचलेली देशाची लोकसंख्या बघता झाडांचं प्रमाण अत्यंत कमी आहे आणि त्यातही रोजच्या रोज होणारी झाडांची कत्तल, वन विभागाचं असलेलं अक्षम्य दुर्लक्ष किंवा झाडांची कत्तल करणाऱ्या समूहांशी किंवा व्यापाऱ्यांशी असलेली हातमिळवणी याला मोठं कारणसुद्धा असू शकतं. आणि आपल्या सर्वसामान्यांमध्ये पाण्यासंदर्भात किंवा निसर्गासंदर्भात नसलेली जनजागृती, प्रचंड प्रमाणात असणारं प्रदूषण, वाढणारं प्रदूषण या अनेक गोष्टी याला जबाबदार आहेत. पर्यायाने आपणच आपल्यासाठी खड्डा खोदत चाललेलो आहोत. भारतामध्ये या वॉटर लेवल वाढवण्यासाठीचं काम हाती घेण्याची गरज आहे. देश पातळीवर, शासकीय पातळीवर सर्वसामान्य नागरिकांनी याला हातभार लावून यात आपण मार्ग काढू शकतो. पाण्याच्या या गंभीर प्रश्नावर शासनाने लक्ष घालून देशपातळीवर एक मोहीम प्रत्येकाला कंपल्सरी राबवली पाहिजे. मात्र प्रशासनाचीच अनास्था यामध्ये दिसत असल्याकारणाने आता सध्या तरी हे काम अमळनेरमधल्या महिला संघटनांनी हाताशी घेतलेलं दिसतं आहे. समाजकार्य करत असताना अमळनेर महिला मंच यात अग्रेसर असून या महिला मंचमधल्या या चौघी महिला, यामध्ये डॉक्टर अपर्णा मुठे यांच्यासोबत वसुंधरा लांडगे, प्राध्यापिका शीला पाटील तसंच गुजराती मॅडम यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. यामध्ये दोन महिला ह्या ज्येष्ठ नागरिक आहेत, तरीसुद्धा सत्तेचाळीस डिग्री तापमान असतानाही या या गंभीर प्रश्नाच्या संदर्भामध्ये अगदी प्रत्येक कार्यालय, डॉक्टर, वकील, इंजिनियर, विद्यार्थी, शेतकरी या सगळ्यांशी संपर्क साधून यांना छतावरील पाणी जिरवून जमिनीची पातळी, पाण्याची पातळी कशा प्रकारे वाढवता येईल या संदर्भामध्ये जनजागृती करताना दिसत आहेत. अमळनेर महिला मंचसारखे अनेक महिला संघटना आहेत ज्या शहरामध्ये सामाजिक कार्यामध्ये काही ना काही आपलं योगदान देत असतात. यामध्ये प्रामुख्याने गुजराती महिला मंच, बोल्ड अँड ब्युटी ग्रुप असे अनेक जे ग्रुप आहेत ते आपण सांगू शकतो, ज्यामुळे सध्या तरी समाजकार्याची जी धुरा आहे ही महिलांच्या हाती असल्यामुळे नक्कीच या कामाला यश मिळेल अशी अपेक्षा आपण करूया. मात्र पाणी अडवा आणि पाणी जिरवा नुसतं म्हणून चालणार नाही, तर यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येकाने दोन झाडं किमान आपल्या दारापुढे लावली पाहिजेत, कारण वीस हजार झाडं प्रति माणूस लागणं गरजेचं आहे, ज्यामुळे ऑक्सिजन लेवलसुद्धा वाढणार आहे. आणि असं म्हटलं जातं की एक झाड जर लावलं तर सात वर्षाने आपलं आयुष्यमान वाढत असतं. तर मित्रांनो, हे आपल्याला आपल्यासाठी तर करायचं आहेच, मात्र आपल्या पुढच्या पिढ्या ज्या या गंभीर परिस्थितीला तोंड देऊ शकतील की नाही याची गॅरंटी सध्या नाही. कारण I T युगामध्ये जो तो पैसा आणि पैशाच्या मागे लागलेला आहे, पर्यावरणाकडे कोणाचं लक्ष नाही. अनेक ठिकाणी या गोष्टींच्या बाबतीत जनजागृती करण्याची सध्या तरी गरज आहे. मित्रांनो, चला तर बघूया नेमक्या ह्या अमळनेर महिला उन्हामध्ये.
आता एवढ्या भर उन्हामध्ये.
एवढ्या भर उन्हाचा, आज भर उन्हाचा किती आहे आणि काय टेम्परेचर आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे. आणि सतत हा महिनाभर हे असंच टेम्परेचर आहे आणि पाण्याची किती कमतरता आहे. आजच पाच ते सहा दिवसांनी आपल्याकडे अमळनेरला पाणी येते, काही काही ठिकाणी पंधरा दिवसांनी पाणी येतं. तर ही जी सगळी परिस्थिती झालेली आहे ही एकतर आपल्या माणसांमुळेच झालेली आहे की झाडं तोडून टाकली आहे, पाण्याचे सोर्सेस सगळे बंद करून टाकले, त्याच्यावर घरं बांधली, या सगळ्या प्रकारामुळे. तर आम्ही आज अशी विनंती करायला आलो लोकांना की जमिनीतलं पाणी जे बोरवेल, परवाच वाचलं मी एका एका एकरमध्ये शंभर त्याने बोरवेल घेतले एका शेतकऱ्याने, तर ते काय पाणी राहील एवढ्याच घेतल्यावर. म्हणून आम्ही असं सांगायला प्रयत्न करतोय की सगळ्यांनी आपापल्या ज्या छतावरचं किमान पाणी जेव्हा ये जमत असतं पावसाळ्यात, ते सगळं जर कधी प-, जमिनीमध्ये जिरवलं आपण तर पाण्याची जमिनीतलं वॉटर टेबल वाढेल आणि मग विहिरींना आणि, अ, याला बोरवेलला सुद्धा भरपूर पाणी लागेल. आणि आज जी आपल्याला भूमी इतकी तापलेली आहे ती पण थोडीशी शांत होईल. एकतर आपण तिच्यावर राहतो, तिच्यापासून आपण जगतो आणि आपण तिला अजिबात काही परत करत नाही, तर हे पाणी तरी आपण तिचं तिला जर परत केलं तर ते थोडंसं तरी आपण काहीतरी आपल्या आईबद्दल, आईसाठी केल्यासारखं होईल.
ओके.
आज नुकताच ज्या महिला मंचच्या महिला सदस्य या आमच्याकडे येऊन गेल्या, म्हणजे डॉक्टर मोठे असतील, लांडगे मॅडम असतील, त्यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे की आपल्या पावसाचं पाणी असेल, हे असेल की या जमिनीत मुरलं पाहिजे, ज्या जमिनीमधलं पाणी जे कमी झालेलं आहे, जर स्तर खाली गेलेलं आहे, याच्यावर ते कार्य करत आहात. तर एवढ्या उन्हामध्ये ते आपल्याकडे आले आणि त्यांनी जी संकल्पना मांडली ती काळाची गरज आहे आणि त्याची प्रसिद्धी होणं आणि प्रत्येकाने करणं ही काळाची गरजच आहे. त्याच्यामुळं त्यांचे विचार ऐकून माझ्या मार्केटच्या परिसरामध्ये जेवढा काय भाग होतो याच्यामध्ये ते राबवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेल आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच ते कार्य आपल्याला दिसेल असा मानस मी ठेवलेला आहे आणि त्या हिशोबाने पुढे याच्यामध्ये काम करणार आहे.